अटल संस्कृती गौरव पुरस्काराच्या माध्यमातून देशाला गौरव वाटेल अशा व्यक्तिमत्वांचा सन्मान करण्यात आला असून या पुरस्कार सोहळ्याच्या माध्यमातून भारतरत्न स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयी यांचे विचार आणि शब्द कायम स्मरणात राहतील, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. फडणवीस यांच्या हस्ते ज्येष्ठ गायिका पद्मविभूषण डॉक्टर प्रभा अत्रे यांना 2022 साठी आणि उद्योजक डॉ.प्रमोद चौधरी यांना 2023 साठी संस्कृती प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या अटल संस्कृती गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. कार्यक्रमाला राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार प्रकाश जावडेकर, आमदार चंद्रशेखर बावनकुळे, विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर, पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर, पद्मभूषण डॉक्टर श्याम ब मुजुमदार, विजय कुवळेकर, मुरलीधर मोहोळ आदी उपस्थित होते. अटलजींच्या नावाचा पुरस्कार मिळवणारे कर्तृत्ववान व्यक्तिमत्व कार्यक्रमात उपस्थित असल्याचं नमूद करून उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, अटलबिहारी वाजपेयी आपल्या ध्येयनिष्ठेमुळे आपल्याला परिचित आहे. देशाची अणुसंपन्नता स्थापित करण्यासाठी कुठल्याही दबावासमोर न झुकता त्यांनी अणुस्फोटाची अनुमती दिली. शक्तिशाली राष्ट्र शांतता प्रस्थापित करू शकतात या विचारानं त्यांनी अणुस्फोट घडवून आणला. त्यानंतर अनेक देशांनी लादलेल्या प्रतिबंधांना न जुमानता त्यांनी जगाला आपल्यासमोर झुकवण्याचं कार्य केलं. त्यांच्या स्वभावातील हीच दृढता त्यांच्या काव्यातूनही प्रकट होते. अटलजींनी अर्थकारणाची चांगली जाण होती. ग्रामीण भागातील अर्थकारणाला चालना देण्यासाठी त्यांनी प्रधानमंत्री ग्रामसडक योजना सुरुवात केली. त्यांनी खऱ्या अर्थानं नवभारताची सुरुवात केली. सुवर्ण चतुष्कोणच्या माध्यमातून देशाला एका सूत्रात जोडण्याचे कार्य त्यांनी केले. निराशेतून बाहेर पडण्यासाठी संघर्षानं पुढची वाटचाल कशी करावी याची प्रेरणा त्यांच्या शब्दातून मिळते. काही व्यक्तिमत्व इतकी मोठी असतात की त्यांचं वर्णन करण्यासाठी शब्दही अपुरे पडतात, असं नमूद करून फडणवीस म्हणाले, प्रभाताईंनी संगीताची सेवा करताना भारतीय शास्त्रीय संगीत जनमानसात रुजवण्याचं आणि नव्या गायक गायिकांना घडवण्याचं कार्य केलंय. सृष्टीतल्या लय आणि नादाची अनुभूती सामान्य माणसाला करून देणारा प्रभाताईंचा स्वर आहे. त्यांच्या एनलाइटनिंग the listeners या पुस्तकाचं प्रकाशन स्वर्गीय अटलजींनीच केलं होतं. केवळ गायनातूनच नव्हे तर लेखनातूनही त्यांनी संगीत सेवापर्यंत सर्वांपर्यंत पोहोचवलं. त्यांना पुरस्कार दिल्यानं पुरस्काराची उंची वाढली आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी ज्येष्ठ गायिका प्रभा अत्रे यांच्या कार्याचा गौरव केला.
आपण काय बोलावं असा प्रश्न आपल्यासमोर पडतो. कधी कधी काही व्यक्तिमत्व इतकी मोठी असतात की त्यांचं वर्णन करण्याकरता शब्द देखील अपुरे पडतात.
जी सेवा त्यांनी संगीताची केली आणि खऱ्या अर्थानं भारतीय शास्त्रीय संगीत हे जनमानसामध्ये रुजवण्याचं काम, हे सामान्य माणसापर्यंत पोचवण्याचं काम आणि त्यातूनच अनेक गायक गायिका यांना प्रेरित करण्याचं काम, त्यांना शिकवण्याचं काम हे त्यांनी या संपूर्ण आपल्या प्रदीर्घ अशा संगीतातल्या आयुष्यात केलं आहे. आणि म्हणूनच देशातले सर्वोच्च पुरस्कार देखील त्यांना प्राप्त झाले आहेत.
स्वर्गीय अटलजींनी इथेनॉलचं महत्त्व सर्वप्रथम ओळखलं आणि सर्वप्रथम भारताचे इथेनॉल बायोफ्युएल धोरण तयार केलं. या धोरणाची खऱ्या अर्थानं अंमलबजावणी करण्याचं काम डॉ.प्रमोद चौधरी यांच्या प्राज उद्योजकानं केलंय. त्याचा देशाला मोठ्या प्रमाणात फायदा झालाय. महाराष्ट्रातील साखर कारखाने आज इथेनॉल तयार करतायत. त्यांचं तंत्रज्ञान तयार करण्याचं काम त्यांनी केलं. आज इथेनॉल करणाऱ्या अनेक संस्था पुढे येत आहेत. त्यांचा आधार डॉ. चौधरी यांचं कार्य आहे. ते महाराष्ट्राचे सुपुत्र असल्याचा अभिमान वाटतो, असे कौतुकोद्गार फडणवीस यांनी काढले.
देशामध्ये इथेनॉलचं महत्त्व सर्वात पहिल्यांदा अटलजींनी ओळखलं आणि मग अटलजींनी त्यावेळी एक कमिटी तयार केली, ज्या समितीने ब्राझीलसारख्या देशामध्ये जाऊन आणि वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन इथेनॉलचा काय उपयोग होतोय, कशा प्रकारे होतोय, कशा प्रकारे त्या ठिकाणी जे काही साखर कारखाने आहेत ते इथेनॉल तयार करतायत, याचा सगळा अभ्यास करून भारताची पहिली इथेनॉल पॉलिसी आणि भारताची पहिली बायोफ्युएल पॉलिसी ही अटल बिहारी वाजपेयीजींनी तयार केली.